स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण दहा इंचाची डिझाईन स्लीव्ज तयार करणार आहोत. त्यासाठी मी दहा इंचाची स्लीव्ज कटिंग करून घेतली व सहा इंच सेंटर सेंटर पॉईंट काढून सहा इंचाचा कट मारलेला आहे त्रिकोणमध्ये दाखवल्याप्रमाणे व तो कापडला स्टिचिंग करून घेतला. आता आपण फिनिशिंगसाठी वरून आपण टीप टाकणार आहोत. टीप टाकून घेतल्यावर आपल्याला काय करायचं आहे, साईडचा कापड कटिंग करून घ्यायचा आहे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये. साईडचा कापड कटिंग झाल्यावर आपल्याला जो सहा इंचाचा आपण त्रिकोण केला होता त्या त्रिकोणमध्ये आपल्याला ज्या प्लेटी पाडायच्या आहेत त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर दाखवत आहे. व्हिडिओ स्किप करू नका. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. आता आपण सहा इंच उंचीचा व अठरा इंच लांबीचा पट्टा तयार करून घेतला आहे व आपण त्याला त्या पट्ट्याचा सेंटर पॉईंट काढून ज्या साईडला सेंटर पॉईंट केलेला आहे त्याच्या अर्ध्या प्लेट आपल्याला इकडे समोर समोरासमोर प्लेट टाकून आपल्याला घ्यायचे आहे. दाखवल्याप्रमाणे एक नंबरच्या प्लेटवर आपल्याला मारलेल्या पूर्ण प्लेटी ठेवून घ्यायच्या आहेत. दाखवल्याप्रमाणे दोन्ही साईडने तीच प्रोसेस करायची आहे आणि आपल्या त्रिकोणमध्ये लावण्यासाठी आपल्या प्लेटी तयार आहेत. व्यवस्थित प्लेटी आपल्या त्रिकोणमध्ये स्टिचिंग करून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर लुक आलेला आहे. दोन्हीही साईडने आपल्याला आता स्टिचिंग करून घ्यायची व त्याच्यावर आपल्याला बॉर्डर लावायची आहे. बॉर्डर म्हणजे सॉरी लेस वापरायची आहे. लेस वापरून स्लीवचा खूप सुंदर लुक येतो. पूर्ण पूर्ण त्रिकोणमध्ये आपल्याला प्लेटी व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायच्या आहे. पदर एकही खालीवरी न होता, मिरी न पडता वरचा कापड आपला प्लेन दिसायला हवा आणि फिनिशिंगमध्ये आपल्या प्लेट खालीवरी न दिसता व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायची आहे. हाताने व्यवस्थित प्लेट प्रेस करायच्या आहेत. पूर्ण प्लेटी स्टिचिंग झाल्यावर आपल्याला जो त्रिकोणमध्ये आपण प्लेटी स्टिचिंग केल्या आहे त्या दोन्ही साईडनं आपल्याला बॉर्डरवर लेस लावून घ्यायची. व्यवस्थित फिनिशिंगमध्ये लेसवर दुहेरी टीप टाकून घ्यायची आहे. लेस एकीकडून वरी न दिसता दोन्ही दोन्ही साईडनं आपल्याला टीप टाकून घ्यायची व आपल्याला बटन यूज करायचे आहेत. बघू शकता तुम्ही, सेंटरमध्ये एक बटन ठेवला आहे मी आणि खाली तीन बटन लावले आहेत. खूप सुंदर अशी ट्रेंडिंग डिझाईन, सध्या सर्वांना आवडणारी अशी छान डिझाईन तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ.